दिवाळी बोनस योजना सुरू, 20,000 रुपये थेट खात्यात, आधार लागेल फक्त. लाडकी बहीण पुन्हा 1500 रुपयेचा हप्ता सुरू, खुशखबर. या क्षणाची सर्वात मोठी बातमी राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. हो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होते तो हप्ता सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु बघा, सप्टेंबरचा हप्ता तर तुमच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु आज लाडकी बहीण पुन्हा 1500 रुपयेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आला पुन्हा. हो, हे बघा, ज्यांना ज्यांना सप्टेंबरचे 1500 रुपये आले त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा 1500 रुपये आलेले आहेत. आजच हे पैसे आले पुन्हा. तर बघा, कोणाकोणाला आज आले, किती जिल्ह्यात आज आले, तुमच्या खात्यामध्ये पण तुम्हाला पुन्हा अजून 1500 रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, दिवाळीचा सण येत आहे, त्यामुळे पुन्हा तुमच्या खात्यामध्ये दिवाळी गिफ्ट, दिवाळी बोनस हे टाकलं जात आहे. पुन्हा तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये ऑक्टोबर महिन्याचे पण टाकले गेलेले आहेत. तर बघा, तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, सांगतो मी त्याबद्दल सर्व काही माहिती. अत्यंत मोठी खुशखबर आहे. तर राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे हे बघा, आता सर्व माहिती तुम्हाला सांगतो सोप्या भाषेमध्ये. हे बघा, दिवाळी बोनस देखील 20,000 रुपये थेट खात्यामध्ये येत आहे, परंतु यासाठी आधार कार्ड तुमचं लागणार आहे. तुमच्याजवळ तुमचं स्वतःचं आधार कार्ड असतं, ते आधार कार्ड तुम्हाला कुठे घेऊन जायचं आहे, बँकेत जायचं आहे की कुठे जायचं आहे, म्हणजे तुम्हाला हे 20,000 रुपये मिळतील बोनस म्हणून, दिवाळीचं बोनस. त्याबद्दल पण सांगतो, काही काळजी करू नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. परंतु राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता आला, सप्टेंबरचा हप्ता तर तुमच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु आज पुन्हा तुमच्या खात्यामध्ये जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे, सप्टेंबरनंतर आता ऑक्टोबरचा हप्ता देखील आज जमा होणे सुरू झालेले आहेत. भरपूर जिल्ह्यात पैसे आले, भरपूर लाडक्या बहिणींना पुन्हा 1500 रुपये आले. चला सांगतो त्याबद्दल सर्व काही माहिती. हे बघा, राज्यात अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका जे आहेत ते पडताळणी करत आहेत. फॉर्म चेक तुमचे होत आहेत बहिणींनो, पुन्हा पुन्हा तुमचे फॉर्म जे आहेत ते चेक होत आहेत, बरोबर. त्यात एकाच घरातील 3 अथवा त्यापेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. बघा काय झालेलं आहे, आता एका घरात एका कुटुंबात 2 पेक्षा जास्त जण लाभ घेऊ शकत नाही, परंतु काही असे कुटुंब आहेत, काही घर आहेत जिथे 2पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत आहेत. 3 अथवा 3पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे ते समोर आलेलं आहे. आणि फायनली 1,04,000 महिला आता या योजनेच्या लाभापासून वंचित होतील. म्हणजे 1,04,000 बहिणींचा हप्ता जो आहे तो आताच बंद करण्यात आला, कारण एकाच घरात 2पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत होत्या, त्यामुळे हप्ता बंद करण्यात येत आहे. बघा, तुमच्या घरात पण 2पेक्षा जास्त जण लाभ घेत आहे का ते बघा. जरी 2पेक्षा जास्त जण लाभ घेत असेल तर एका जणाचा लाभ बंद करावा लागेल, अन्यथा प्रॉब्लेम येऊ शकतो. डायरेक्टली सर्वांचा हप्ता देखील बंद होऊ शकतो, बरोबर. त्यामुळे 2पेक्षा जास्त जणांनी लाभ घेता कामा नये एका घरात, असा निकष आहे लाडकी बहीण योजनेचा. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, आता ज्या बहिणी 1,04,000 महिला आहेत, ज्या बहिणी आहेत त्यांचा लाभ तर आता बंद झाला, कारण एकाच घरात 3 किंवा 3पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत होत्या, म्हणजे दोनच अट आहे, दोनच जण लाभ घेऊ शकता एका घरात. आता काय झालेलं आहे, या बहिणींचे जे काही 1500 रुपयाचे मानधन आहे ते तातडीने थांबवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तातडीने त्यांचं मानधन हप्ता थांबवण्यात आलेला आहे. राज्यात 26 लाख संशयित लाभार्थ्यांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. हे बघा, अजून एक अपडेट इथे पाहायला मिळत आहे. 26 लाख बहिणी अशा आहेत ज्यांची प्रक्रिया जी आहे छाननी प्रक्रिया, छाननी काय केली जात आहे, कारण संशय होत आहे की या बहिणींचे पण जे काही फॉर्ममध्ये चुकीची माहिती असेल किंवा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला जात असेल, काही सरकारी कर्मचारी असतील, या गोष्टी बघितल्या जात आहेत. तर काही भाऊरायांनी देखील या योजनेवर डल्ला मारल्याचे समोर आले. काही पुरुष असे होते की ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. आता ही योजना महिलांसाठी आहे, तरी पुरुषांनी देखील लाभ घेतल्याचं इथे समोर आलं होतं आणि त्यांच्यावरती पण कारवाई झालेली आहे, हप्ता बंद झालेला आहे. छाननी प्रक्रिया सुरूच असल्याने अजूनही काही बहादर समोर येण्याची शक्यता आहे. बघा, छाननी प्रक्रिया तर सुरूच राहणार आहे आणि यामध्ये अजून काही जण समोर येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि 100% येऊ शकतात, कारण भरपूर जणांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. चला आता आपण बघूया बोनस, दिवाळी बोनस मिळत आहे 20,000 रुपये थेट खात्यामध्ये, आधार कार्ड लागेल, कुठे घेऊन जायचं सांगतो आणि पुन्हा आला 1500 रुपयाचा हप्ता याबद्दल पण अपडेट सांगतो, सर्व सांगतो, काळजी करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. हे बघा आता माहिती.
चला बघा, राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. हे बघा अपडेट बघा, ज्या नवीन अपडेट आलेल्या आहेत ना त्या अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. या अपडेट ना बहिणींनो तुम्हाला कोणीच सांगणार नाही, हो कोणीच सांगणार नाही तुम्हाला या अपडेट, फक्त मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. या नवीन अपडेट आलेल्या आहेत. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सध्या eKYC पूर्ण करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. योजनेचा लाभ चालू ठेवण्यासाठी ही प्रक्रिया बंधनकारक असताना वेबसाईट जी आहे, वेबसाईट ठप्प होणे, OTP न येणे यासारख्या तांत्रिक ज्या काही समस्या आहेत त्या महिलांची चिंता वाढवली जात आहे. यामध्ये या तांत्रिक समस्यांमुळे महिलांची चिंता वाढली आहे. हे बघा बहिणींनो, आता सर्वांना eKYC तर करावीच लागणार आहे आणि या eKYC करताना आता तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, वेबसाईट ठप्प होत आहे, OTP येत नाही, अशा भरपूर समस्या येत आहे, एरर येत आहे. तर हे बघा मी तुम्हाला सांगतो, आता काही बहिणींना लाभ मिळाला. हे बघा, eKYC ज्यांची झालेली नव्हती त्यांच्या खात्यामध्ये पण सप्टेंबरचे 1500 रुपये आले. त्यामुळे त्या बहिणी म्हणत होते की आता मला तर काही करण्याची गरज नाही eKYCची, कारण मी eKYC केली नव्हती तरी पण हप्ता माझ्या खात्यामध्ये आला. तर असं काही तुम्ही विचार करू नका बहिणींनो, KYC सर्वांना बंधनकारक आहे. बघा इथे सर्वांना eKYC करावीच लागणार आहे, ती पडताळणी आहे ती सर्वांना करावीच लागणार आहे. त्यामुळे आता ठीक आहे, वेबसाईट ठप्प आहे, लोड येत आहे, OTP येत नसेल तर ती वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, तो तुमचा प्रॉब्लेम नाही, परंतु सर्वांना KYC करावं लागेल. त्यामुळे 2 महिन्याचा इथे जो काही मुदतवाढ आहे ती दिलेली आहे तुम्हाला. परंतु मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट, हे बघा तुम्ही काय करा बहिणींनो, तुमची eKYC बाकी असेल तर बघा आता तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता येऊन गेला, तुमची KYC झालेली नव्हती तरी पण तुमच्या खात्यामध्ये हप्ता आला, दिवाळी होती त्यामुळे शासनाने टाकला हप्ता, परंतु पुढे चालून प्रॉब्लेम येऊ शकते, तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो, तुमचा हप्ता बंद पण होऊ शकतो बरं. त्यामुळे KYC करून घ्या सर्वांनी. मी तुम्हाला सांगतो, जरी वेबसाईट ठप्प होत असेल तर तुम्ही रात्री 12 नंतर, हे बघा रात्री 12 नंतर तुम्ही KYC करा किंवा सकाळी सकाळी तुम्ही KYC करा, 100% KYC होऊन जाते. ओके, सकाळी सकाळी KYC करा, लोड कमी असतो, OTP पण येऊन जातो. नाहीतर रात्री 12 नंतर करा, लोड कमी असतो आणि तुमची KYC होऊन जाते. आलं लक्षात? चला ही माहिती समजली. आता बघा बोनस, लाडक्या बहिणींना बोनस मिळत आहे का? हे बघा, हे 20,000 रुपये कोणाला मिळत आहे ते पहिले समजून घ्या. हे बघा, महानगरपालिकाचे जे काही कर्मचारी आहेत त्यांची मागणी चालू आहे की 15,000, हे बघा 15,000 रुपये किंवा 20,000 रुपयेपर्यंत बोनस द्या.
15,000 रुपये किंवा 20,000 रुपयेपर्यंत बोनस द्या अशी मागणी चालू आहे. तर दिवाळी बोनस द्या अशी मागणी महानगरपालिका यांची चालू आहे कर्मचाऱ्यांची, त्यामुळे हे बोनस त्यांना मिळू शकतं. आता त्यावरती निर्णय झालेला नाही. आणि बघा ऑक्टोबरचे 1500 रुपये सुरू झाले का हे बघा, सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला आत्ताच मिळाला, त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता लगेच काही तुमच्या खात्यामध्ये सुरू होणार नाही. तर सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला मिळू शकतो बहिणींनो. आलं तुमच्या लक्षात? आणि लाडक्या बहिणींना बोनस मिळेल, 6,000 मिळेल, 8,000 मिळेल, तर त्या बातम्या सर्व फेक आहेत, फेक बातम्यांपासून दूर राहा. आणि हे 20,000 रुपयाचं जे सांगितलं तर ते महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी आहेत ते बोनसची मागणी करत आहेत, त्याबद्दल अपडेट होती. ओके, चला आता पुढील महत्त्वाची बातमी बघा. तर समजलं लाडक्या बहिणीनं तुम्हाला सर्व काही अपडेट. तर हे 20,000 रुपये जे काही बोनस आहे हे महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी आहेत ते मागणी करत आहेत. ओके, हे काही सुरुवात झालेली नाही अजून. आणि हे बघा लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत मिळेल आणि लाडक्या बहिणींना 1500 रुपये व्यतिरिक्त कुठलाही बोनस दिलं जाणार नाही, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आणि KYC सर्वांनी करून घ्या. 1,04,000 रुपये, सॉरी 1,04,000 महिला ज्या आहेत त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे नुकतंच आता, कारण एकाच घरात 3पेक्षा जास्त महिला लाभ घेत होत्या, म्हणजे 2पेक्षा जास्त घेत होत्या, म्हणजे 3 किंवा 3पेक्षा जास्त चालणार नाहीत असं इथे समजलं आपल्याला इथे अपडेटमध्ये. आणि KYC सर्वांना बंधनकारक आहे, ते करून घ्या. आता बघा महत्त्वाची बातमी, हे बघा प्रधानमंत्री आवास योजना शहरी आणि ग्रामीण स्वरूप, पात्रता, अनुदान आणि लाभ जाणून घ्या सविस्तर. सर्वांसाठी घरे या उद्दिष्टासह केंद्र सरकारने 1 जून 2015 रोजी प्रधानमंत्री आवास योजना PMAY सुरू केली. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब, बेघर आणि कच्च्या किंवा मोडकळीस आलेल्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना मूलभूत सुविधांसह पक्के घर जे आहे ते उपलब्ध करून देणे आहे. हे बघा अलीकडेच घडामोडींमध्ये केंद्र सरकारने PMAY अंतर्गत अतिरिक्त 3 कोटी घरे बांधण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्यामुळे या योजनेची व्याप्ती आणखीन वाढली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे स्वरूप प्रधानमंत्री आवास योजना शहरी आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अशा दोन विभागांमध्ये विभागले आहे. यामध्ये एक बघा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 1 एप्रिल 2016 रोजी ही योजना सुरू झाली, जे ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत MORD राबवली जाते. स्वरूप, निकष आणि पात्रता. तर बघा उद्देश ग्रामीण भागातील बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना 2029 पर्यंत पक्के घर देणे. घराचा आकार किमान 25 चौरस मीटर, ज्यात स्वच्छ स्वयंपाक करण्यासाठी समर्पित क्षेत्राचा समावेश असतो. पूर्वीच्या योजनेत 20 चौरस मीटर होता, आता 25 चौरस मीटर. पुढे बघा लाभार्थी निवड सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणना 2011च्या माहितीच्या आधारे आणि ग्रामसभेद्वारे सत्यापित केलेल्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीतून लाभार्थ्यांची निवड केली जाते. ओके, ही बातमी समजली. पुढील बातमी बघा.
चला पुढील बातमी बघा. बातमी नंबर 2, दिवाळी आधी रेशनबाबत सरकारचा मोठा निर्णय. या 19 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना आता गव्हाऐवजी मिळणार ज्वारी. यादीत तुमच्याही जिल्ह्याचे नाव आहे का? चला जाणून घ्या. दिवाळीच्या आधीच सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाची बातमी जी आहे ती समोर येत आहे. रेशनबाबत सरकारकडून नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने राज्यातील 19 जिल्ह्यांमधील रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांसाठी नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनाच्या पुरवठा विभागाकडून राज्यातील 19 रेशन कार्ड धारकांचे गव्हाचे प्रमाण कमी करण्यात आले असून त्यांना आता ज्वारी देण्यात येणार आहे. दिवाळीच्या आधीच पुरवठा विभागाने हा निर्णय घेतला असल्याने सर्वसामान्यांमध्ये काही प्रमाणात नाराजीसुद्धा आहे. यावर्षी सर्वसामान्यांना दिवाळीच्या भाकरी खाऊनच काढावी लागणार का असे म्हणत सर्वसामान्यांकडून नाराजीचा जो काही सूर आहे तो व्यक्त करण्यात आला आहे. सरकारकडून मागील हंगामात ज्वारीची जास्त खरेदी करण्यात आली होती. यामुळेच आता पुरवठा विभागाकडून दिवाळीच्या आधीच राज्यातील 19 जिल्ह्यांमधील शिधापत्रिकाधारकांना गहू कमी करून ज्वारी दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरे तर शासनाच्या माध्यमातून अंत्योदय योजनेतील रेशन कार्डधारकांना 35 किलो धान्य दिले जाते. यामध्ये 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू दिला जातो. तसेच जे प्राधान्य कुटुंबातील आहेत त्या रेशन कार्ड धारकांना प्रति व्यक्ती 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ दिला जातो. पण आता राज्य शासनाच्या पुरवठा विभागाकडून घेण्यात आलेल्या या नव्या निर्णयानंतर आता अंत्योदय कार्डधारकांना 20 किलो तांदूळ आणि 7.5 किलो ज्वारी तसेच 7.5 किलो गहू दिला जाणार आहे. ओके, चला या महत्त्वाच्या बातम्या, त्या महत्त्वाच्या बातम्या बघितल्या आणि सुरुवातीला तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सांगितलं, बोनस संदर्भात माहिती दिली, ऑक्टोबरचा हप्ताबद्दल माहिती दिली, तसेच किती बहिणी अपात्र झाल्या त्याबद्दल माहिती दिली, eKYC संदर्भात महत्त्वाची नवीन अपडेट आली होती ती अपडेट पण सांगितली. हे बघा, सत्य माहिती तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवर दिली जाते. हे बघा लाडक्या बहिणींनो, आणि सर्वांना माझं सांगणं आहे की आपल्या चॅनलवर सत्य माहितीच मिळत असते. असं फेक माहिती किंवा इतर काही माहिती तुम्हाला द्यायचं असं काम आपल्या चॅनलवर होत नाही आणि पुढे चालून होणार पण नाही. फक्त सत्य माहितीच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.